सिद्धेश्वर वडगाव येथील जे महादेव मंदिर आहे तर त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी जायचं आहे.
आज आमची गॅदरिंग आहे.
रिव्हर या ठिकाणी जे सुबाबळ आपण तोडली होती तर ते असे पोगारे फुटलेले आहेत मस्तपैकी त्याचे, आणि ते शेंडे इथं खात आहेत शेळ्या. विहिरीपाशी कसली अडचण राहिली नाही आणि जे सुबाबळ तोडलेली होती ते अशा पद्धतीने फुटलेली शेळ्यांनी संपवलेली आहे. आता हे किती जरी खाडलं तरी ज्या सुबाबळ आहेत ह्या सुबाबळी घासासारख्या असतात आणि ते लगेच फुटत राहतात. आता जवळजवळ एक दीड तास जे आहेत तर शेळ्या इथंच खात आहेत, मस्तपैकी सुबाबळ वगैरे त्यांनी खाल्लेली आहे. आणि आता ह्या शेळ्या गोठ्यामध्ये नेऊन शेडवर नेऊन त्यानंतर सिद्धेश्वर वडगाव येथील जे महादेव मंदिर आहे तर त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. आणि दर्शन घेऊन त्यानंतर तुळजापूरमध्ये मुलांची जी शाळा आहे, स्कूल आहे, मुक्तांगण इंग्लिश मीडियम स्कूल, तर तिथं annual day म्हणजे वार्षिक स्नेहसंमेलन आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, तोही बघायला जायचा आहे. आणि जे माझी मुलं आहेत चैत्राली आणि विश्वजित, तर त्यांनी पण त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. तर दर्शन घेऊन सुरुवातीला जाऊन दर्शन घेऊन त्यानंतर मग कार्यक्रमाला जायचं आहे. आता आम्ही आलो आहे धाराशिवजवळील सिद्धेश्वर वडगाव या ठिकाणी सिद्धेश्वर मंदिर आहे. आणि ह्या मंदिराच्या मध्ये जे मन सिद्धेश्वर महाराज आहेत, सिद्धेश्वर म्हणजे महादेवाचा अवतार ही मूर्ती आहे. तर इथे दर्शन घेत आहोत. या ठिकाणी एक कुंड आहे बघा, ह्या कुंडामध्ये पाणी पण असतं. दरीत असल्यासारखं हे मंदिर आहे. बाजूने डोंगर आणि मध्ये हे मंदिर आहे. आणि ह्या कुंडामध्ये तुम्ही बघू शकता खोल एकदम खाली कुंड आहे. जुन्या लोकांनी कशा पद्धतीनं बनवलं असेल बघा, एकदम खोल खाली पायऱ्या आहेत त्याला आणि त्याच्यामध्ये पाणी पण आहे. तर या ठिकाणी कोपऱ्यात कासव पण दिसतोय बघा पाण्यात. हे बघा या ठिकाणी कासव आहे आणि सध्या पाणी आहे इथं, थंडगार पाणी असणार हे बहुतेक. थोडंसं खोल आहे इथं, पण ह्याची व्यवस्था कशी केलेली आहे बघा. आणि इथं पायऱ्या पण किती मस्त आहेत बघा. खूप छान मंदिर आहे हे, निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेले हे मंदिर, महादेवाचं मंदिर सिद्धेश्वर वडगाव या ठिकाणी आहे.
विठ्ठल रुक्मिणी हे पालखी देवाची ना. मस्त वातावरण आहे इथं. इकडे डोंगर मस्तपैकी, वेळूचे झाड आहे ते.
इथं आपण काय तर केलं होतं बघा गेल्या वेळेस. ही सगळं पूर्ण हे होतं.
आज आमची गॅदरिंग आहे आणि आम्ही ताई, पप्पा, मम्मी आणि दीदी आम्ही जाणार आहे गॅदरिंग मध्ये आमच्या शाळेत. माझं गाणं पुष्पा पुष्पा ए बिड्डा आणि मावळ जाग झालं गाणं आहे आणि एक फनी डान्स आहे. तुम्ही नक्की बघा आमचा ब्लॉग.
माझा डान्स मैंने पाहिले चमकाई आणि तारुका चमकता गहना हो.
एवढं लांब असतं काय?
Request Rahul sir, our President Sri Dinesh Agrawalji sir to felicitate.
माझ्या जाण्यानं तुमचे आबाळ काय कमी व्हायची नाही ती, पण तुमची साऱ्यांची दैना म्या माझ्या उघड्या डोळ्यानं पाहू नाही शकत.
आज माझा वाढदिवस आहे. तू म्हटलं होतं ना.
ते कल काम आहे.